नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024ला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. उमरखेड बाजार समिती जात पिवळा, आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 4650 आणि सर्वसाधारण दर 4630 रुपये प्रति क्विंटल. उमरखेड ढाणकी बाजार समिती जात पिवळा, आवक 140 क्विंटल, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 4650 आणि सर्वसाधारण दर 4630 रुपये प्रति क्विंटल. देवणी बाजार समिती जात पिवळा, आवक 34 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4612 आणि सर्वसाधारण दर 4556 रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात पिवळा, आवक 312 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4525 आणि सर्वसाधारण दर 4512 रुपये प्रति क्विंटल. बार्शी बाजार समिती जात लोकल, आवक 191 क्विंटल, कमीत कमी दर 4450, जास्तीत जास्त दर 4477 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. आज जिल्हानिहाय जर आपण सोयाबीनचे दर बघितले तर ते पुढील बाजार समितीमध्ये अशा प्रकारे आहे. अमरावती बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 4300, जास्तीत जास्त दर 4406 आणि सर्वसाधारण दर 4353 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रीड, कमीत कमी दर 4285, जास्तीत जास्त दर 4285 आणि सर्वसाधारण दर 4285 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4285, जास्तीत जास्त दर 4700 आणि सर्वसाधारण दर 4600 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4250 आणि सर्वसाधारण दर 4225 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4375 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4150, जास्तीत जास्त दर 4375 आणि सर्वसाधारण दर 4262 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4431 आणि सर्वसाधारण दर 4348 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 4095, जास्तीत जास्त दर 4485 आणि सर्वसाधारण दर 4290 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4090, जास्तीत जास्त दर 4395 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 4075, जास्तीत जास्त दर 4355 आणि सर्वसाधारण दर 4250 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4400 आणि सर्वसाधारण दर 4375 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024ला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक 7652 क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक 3709 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 3500 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 2387 क्विंटल आणि वाशिम बाजार समिती आवक 1800 क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024ला सोयाबीनची एकूण आवक जर आपण बघितली तर दिनांक 28 फेब्रुवारी 2024ला एकूण आवक आली होती 30,691 क्विंटल आणि आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024ला एकूण आवक आहे 32,229 क्विंटल, म्हणजे आवक 1538 क्विंटलने आपल्याला वाढलेली इथे पाहायला मिळते. आणि आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 28 फेब्रुवारी 2024ला सोयाबीनचा जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4700 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 29 फेब्रुवारी सोयाबीनचा जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4630 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे आपण जर इथे बघितलं तर दर हा 70 रुपये प्रति क्विंटलने आपल्याला कमी आलेला इथे पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.